नमस्कार मंडळी, चला तर आपण बटाट्याची चटणी बनवणार आहोत. गावाकडच्या पद्धतीने करायला अगदी सोपी आहे, अगदी झटपट बनते आणि टिफिनसाठी असोत किंवा लांबचा प्रवास तुम्हाला करायचा असो तेव्हा तुम्ही डब्यामध्ये अशा पद्धतीची चटणी नक्की बनवून नेऊ शकता. करायला खूपच सोपी आहे, बघू शकता अगदी मस्त तयार होते. चला तर लगेच सुरुवात करूयात. इथे बटाटे उकळून घेतलेले आहेत. आता त्याचे सालं काढून घ्यायची, त्यानंतर वाटण तयार करायचं. हिरवी मिरची, मीठ, लसूण आणि शेंगदाणे घेतलेले आहे. अगोदर मिरची वाटून घ्यायची, त्यानंतर लगेच शेंगदाणेसुद्धा त्यामध्ये टाकायचे आणि ओबडधोबडच वाटून घ्यायचे आहेत. ही भाजी किंवा ही चटणी तुम्ही नक्की बनवून बघा. टिफिनसाठी अगदी मस्त पर्याय आहे. लहानांपासून मोठे सगळे आवडीने खातात. खूपच टेस्टी भन्नाट चवीची ही चटणी लागते. चला तर बटाटेसुद्धा सोलून घेतले. आता चुलीवर तवा ठेवून घेतलेला आहे. आता यामध्ये तेल टाकून घ्यायचं, जिरे मोहरी टाकायची आणि नंतर कांदासुद्धा कट करून घेतलेला आहे बारीक अशा पद्धतीचा. आता यामध्ये अगदी 1 ते 1.5 चमचा तेल टाकून घेतलेला आहे सुरुवातीला. आता यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची. जिरे मोहरी छान अशी फुलू द्यायची आहे. त्यानंतर लगेच यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदासुद्धा छान असा परतून घ्यायचा. तर अशा पद्धतीची चटणी नक्की बनवून बघा, अगदी मस्त बनते, खायला खूप छान लागते. बाजरीची भाकरी असोत किंवा चपाती दोन्हीसोबत अगदी छान लागते आणि चुलीवर केल्यामुळे त्याची चव अगदी मस्त आलेली आहे. चला तर कांदा आता इथे परतून झालेला आहे बऱ्यापैकी. आता आपण यामध्ये कढीपत्ता टाकून घेणार आहोत. कढीपत्त्यासोबतच इथे कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर हळदसुद्धा टाकून घ्यायची. सगळं छान मिक्स करायचं आणि जे वाटण तयार करून घेतलेलं होतं हिरवी मिरची, मीठ, लसूण आणि शेंगदाण्याचं ओबडधोबड ते सुद्धा टाकून घ्यायचं. ते अगोदर परतून घ्यायचं, त्यानंतर बटाटेसुद्धा टाकून घ्यायचे. छान अशी मस्त ही भाजी तयार होते. नक्की बनवून बघा तुम्हीसुद्धा, नक्की बनवून बघा या पद्धतीची बटाट्याची चटणी. चला तर मिरचीसुद्धा छान परतून घ्यायची. त्यानंतर बटाटे अशा पद्धतीने हातानेच फोडून घेतलेले आहेत. अगदी मस्त याची चव लागते. तर ही चटणी अगदी छान लागते, बनवून बघा या पद्धतीची बटाट्याची चटणी. चला तर बटाटे अशा पद्धतीने हातानेच फोडून घेतले, ते सुद्धा टाकून घेतले. आता तव्यावरती छान सगळं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये कढीपत्ता आणि कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची आणि अगदी मिक्स करायचं आणि थोडा वेळ परतून घ्यायचं. चटणी लगेच तयार होते. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीची अगदी टेस्टी चटणी नक्की बनवून खा, खूप मस्त लागते. बटाट्याची प्रत्येक वेळी तीच भाजी खाऊन जर कंटाळा येत असेल तर अशा पद्धतीची भाजी नक्की बनवा आणि तव्यावरती बनवलेली भाजी खूप मस्त लागते. चला तर छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅसवरून अगदी 5 मिनटं ठेवायचं, परतून घ्यायचं, नंतर काढून घ्यायची आहे चटणी. बघू शकता इथे चटणी तयार झालेली आहे. तर कशी वाटली चटणी तुम्हाला रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. तर चला आता ही चटणी चपातीसोबत किंवा ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता, अगदी मस्त लागते. भेटूया अशा एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.